Modi सरकारच्या तिसऱ्या मंत्रिमंडळातील एकाहत्तर मंत्र्यांचा शपथविधी सोहळा काल दिल्लीत संपन्न झाला. यामध्ये भाजपचे सर्वाधिक मंत्री आहेत. किंगमेकर ठरलेले चंद्राबाबू नायडूंचा तेलुगू देसम पक्ष आणि नितीश कुमार यांचा जनता दल युनायटेड यांना प्रत्येकी दोन मंत्रिपद मिळाली. महाराष्ट्रातून एकूण सहा जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. मात्र सात खासदार असलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला केवळ एक मंत्रिपद मिळालंय. विशेष म्हणजे तेही राज्यमंत्रिपद आहे. तर राष्ट्रवादीच्या खात्यात एकही मंत्रिपद मिळालेलं दिसत नाहीये. तर राष्ट्रवादीचं ताट मात्र रिकामच राहिलंय. भाजपसोबत जागा वाटपात शिंदेंना बरीच ओढाताण सहन करावी लागली. त्यांनी वाटाघाटीत पंधरा जागा मिळवल्या. त्यातील सात जागांवर त्यांचे उमेदवार विजयी झाले. विशेष म्हणजे त्यांची कामगिरी भाजपपेक्षा चांगली झाली. भाजपनं अठ्ठावीस जागा लढवल्या, पण त्यांना केवळ नऊ जागांवर यश मिळालं. सात जागा जिंकणारे शिंदे मुत्सद्देगिरीत कमी पडले. जागा वाटप, निवडणूक व्यवस्थापनात सरस कामगिरी करणाऱ्या शिंदेंना मंत्रिमंडळात अधिक बळकट स्थान मिळू शकलं असतं, पण मुत्सद्देगिरीत ते मागे पडल्याचं चित्र आहे. लोकसभेत सात खासदार असलेल्या शिंदे सेनेला केवळ एक मंत्रिपद देण्यात आलंय, तेही राज्यमंत्रीपद. तर बिहारमध्ये लोक जनशक्ती पक्षाच्या चिराग पासवान यांनी पाच खासदारांच्या जोरावर कॅबिनेट मंत्रिपद पदरात पाडून घेतलंय. आपण मोदींचे हनुमान असल्याचं पासवान सांगतात. या हनुमानाला आता मोदी मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रिपद मिळालंय. त्यासोबतच आरपीआयचे रामदास आठवलेंचा लोकसभेत एकही खासदार नसताना ते स्वतः भाजपच्या कोट्यातून राज्यसभेवर असताना राज्यमंत्रीपद मिळवण्यात यशस्वी ठरलेत. शिंदे सेनेपेक्षा कमी खासदार असूनही लोक जनशक्ती पक्ष आणि जनता दल सेक्युलरनं मुत्सद्देगिरी दाखवली. जेडीएसचे केवळ दोन खासदार आहेत, मात्र तरीही त्यांनी केंद्रात कॅबिनेट मंत्रिपद मिळवलंय. पण सात खासदार असूनही एकनाथ शिंदेंना ही किमया साधता आली नाहीये. Bureau report, Maharashtra news twenty four.